पुण्यामध्ये सोन्याच्या दुकानात दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र हा प्रयत्न फसलेला आहे. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आणखी 2 जणांचा या प्रकरणात पोलिसांकडून शोध सुरू आहे. पुण्यातील कोंढवे धावडे आणि शिवणे येथील 2 सोन्याच्या दुकानामध्ये दरोडा टाकण्याचा हा प्रयत्न केलेल्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 4 जणांना उत्तमनगर पोलिसांनी रात्री नांदेड सिटी परिसरातून पकडलं आणि आणखी 2 जणांचा शोध सुरू आहे. 29 नोव्हेंबरला संध्याकाळी शिवणे आणि कोंढवे धावडे येथील या 2 ठिकाणच्या सोन्याच्या दुकानात हत्यार घेऊन 4 ते 5 जणांनी मालकाला मारहाण करून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता. तर आरोपींना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.